पुतण्या निघाला वैरी, मित्राच्या मदतीने केला काकाचा खून. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील तरुण सईद शाह चिराग शाह वय बत्तीस हा बेपत्ता झाला होता. पोलिसांकडून शोध सुरू असताना कोंडाईबारी गावातील गुरे चारणाऱ्यांना कोंडाईबारी घाटातील तीस फूट दरीत मृतदेह दिसून आला. तरुणाला मारून तोंडावर काळ्या रुमालाने बांधलेले, हातपायाला सफेद रंगाच्या दोराने बांधलेले दिसल्याने त्यांनी ताबडतोब या घटनेची माहिती साक्री पोलीस ठाण्यात दिली. घटनास्थळी साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे व पोलीस कर्मचाऱ्यांना भेट दिली. पोलिसांनी तपासाचे चक्र फिरविली. या खुनाचा मुख्य सूत्रधार सख्खा पुतण्याच निघाला. वैरी मयत काका हा दररोज दारू पिऊन गावात धिंगाणा करतो, कोणाशीही भानगड करतो फिरतो, कुटुंबातील सर्वांना अश्लील शिवीगाळ करतो. त्यामुळे माझ्या वडिलांची इज्जत खराब होत असल्याने त्याचा राग होता, म्हणून पुतण्या संशयित आरोपी अवैश सलीम शाह व त्याचा मित्र बबलू मुबारक शाह राहणार विसरवाडी या दोघांनी संगनमत करून मयत शहीद शाह काकाला जीवेठार करून मृतदेह स्विफ्ट कारमध्ये बसवून तोंडावर काळा रुमाल बांधून हातपाय दोराने बांधून पुरावा नष्ट करण्यासाठी कोंडाईबारी घाटातील तीस ते पस्तीस फूट दरीत फेकून दिल्याची कबुली त्यांनी दिली आहे. सदर तपास पोल- जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, पोलीस कॉन्स्टेबल सदेशन चव्हाण, संतोष हिरे, तुषार सूर्यवंशी यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.